नमस्कार, आज मी तुम्हाला साबुदाण्याचे उपवास स्पेशल वडे करून दाखवणार आहे. अतिशय छान होतात हे वडे. आता तुम्ही मी हे साबुदाणा वडे केलेत ना, त्याप्रमाणे दोन तीन टिप्स जर साबुदाण्याच्या वडे करताना जर सांभाळलात ना तुम्ही, तर साबुदाणा वडे तुमचे कधीच तेलात फुटणार नाही. हे बघा किती सुंदर होते, अतिशय छान होते. हे बघा, चला आता आपण साबुदाणे वडे कसे करायचे हे बघूया. हे बघा, आता हे साबुदाणे मी पाव किलो घेतलेले आहेत. आता हे दोन वेळेला चांगले धुवायचे आपण, कारण त्याचं जे स्टार्च असतं ना ते निघून जाईल. हे बघा, आता हे चांगले दोनदा धुतले आणि ह्याच्यात आपण जास्त नाही पाणी घालायचं, थोडंसंच पाणी घालायचं की ते एकदम वरसर हे नाही झालं पाहिजे. हे बघा, नुसते साबुदाणा बुडेपर्यंतच पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि हे अख्ख्या रात्रभर आपण आता भिजत ठेवायचं आहे त्याला. हे बघा, आता मी काल रात्री ठेवले होते साबुदाणे भिजत आणि हे बघा आता चांगले भिजलेले आहेत. आता हे बघा, ह्या दोन, मला वाटते ह्या दोन वाट्या होतील साबुदाणे. तर दोन वाट्याला हे तीन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले, आणि हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते आपण आता घालून घेऊया. हे बघा, साबुदाणे एकदम मस्त झालेले आहेत. हे बघा, असे साबुदाणे झाले पाहिजेत. आता हे याच्यामध्ये मी घालून घेते
काय झालं?
आणि ह्याच्यामध्ये हे बटाटे किसून घेते.
बटाटे.
हे हाताने किसले तरी चालतात, बटाट्याने म्हणजे काय बाइंडिंग चांगलं येतं त्याला. आता हे किसून घेते मी.
मी आणलेले शेंगदाणे.
हे बघा, आता बटाटे किसलेले आहेत चांगले आणि आता हे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया आपण.
शेंगा नाही,
हे आमचं बाळ बघा मस्तपैकी बसलंय खिडकीमध्ये. <laughs> आता हे त्या मिरच्या घेतल्यात मी, तीन घेतलेल्या आहेत मिरच्या चांगल्या, ह्या तिखट आहेत मिरच्या.
तिखट तिखट मिरच्या,
हम्म, हे जिरं घेतलेलं आहे.
जिरं मिरं.
आता तुम्हाला उपासाला हे जिरं ना खायचं नसेल ना तर तुम्ही जिरं स्किप करता.
मी करणार मी करणार हे.
थांब जरा बाबू. ही साखर घेतलेली आहे.
मी कर साखर,
हम्म. आणि हे मीठ घेतलेलं आहे. आपण चव घ्यायची व्यवस्थित हा मिठाची. आणि हे चांगलं आता मिक्स करून घेऊया आपण.
मिठा. मी करणार मिक्सरला.
थांब थांब, आपण हात नाही घालायचा बाबू.
मी हा
<laughs> हे बघा आता बाळ आमचं बघतंय कसं साबुदाणा वडे कधी होत आहेत आणि मी खाते कधी. हे बघा, हे चांगलं असं मिक्स करायचं आपण, याच्यामध्ये पाणी जराही नाही घालायचं घालायचं, मग साबुदाणे वडे चांगले होतात. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं चांगलं.
चला
आहे बघा, हे बघा आता चांगले मस्तपैकी हे केले त्याला.
आमच्या पायाला
आणि आता आपण हां
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
केली आहे
आता मी तेल लावते हाताला
हाताला तेल
आणि हे आपण आता छोटे छोटे साबुदाणा वडे काढून घेऊया.
गोल गोल
मला तर जसे मोठे छोटे पण एकदम जाडसं करायचे नाहीत आपण.
मोठे छोटे मोठे छोटे
हे बघा, हे अशा हाताने चपटवायचे आपण.
हाताने
हे बघा असे करायचे आपण. आता हे मी करून घेते. आयाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल. हे बघा आता हे आता असे सगळे करून घेते मी.
खिलायला बोलायला.
आता मी तेल गरम करत ठेवलेले आहे आणि हे वडे करून घेतलेले आहेत मी आता. आणि आता ही चटणी करून घेते मी पहिलं. साधी एकदम चटणी करायची आपण. आता हे खोबरं घातलंय, तीन मिरच्या घातल्यात, हे शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालायचं आपण, ही थोडी साखर घालायची. आता तुम्हाला किती कसं तिखट हवे जास्त. आता आपलं तेल तापलेलं आहे आणि हे आता वडे आपण काढून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आपण. हे बघा आता आता आपण काय मसाला ह्याच्यात घातलेला नाही, काय काय लोक मसाला असा घालतात, लाल मिरची पावडर. आता आपल्याला उपासाच्या हिशोबाने असेल तर आपण लाल मिरची पावडर घालत नाही. आता हे मी उलटे करून घेते, एक बाजू माझी झालेली आहे. हे बघा आता माझे झालेले आहेत. हे बघा किती छान झाले, मस्त झाले. आणि काय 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 असतं, साबुदाणा आपण भिजवतो ना त्यावेळेला जास्त पाणी जर झालं ना साबुदाण्यात तर हे तेलामध्ये फुटतात साबुदाणे वडे करताना. आता मी हे काढून घेते. चला आता मी ही दुसरी बॅच करून घेते.
गॅस मात्र मीडियमच ठेवायचा आपण, मोठा गॅस करायचाच नाही जरासुद्धा. हे बघा, हे असे झाल्यावर सगळे फुगून वर येतात बघा, किती छान वाटतं ते. आता मी माझे झालेले आहेत, मी उलटे सुद्धा केलेले आहेत आणि आता हे काढून घेते आणि बाकीचे सगळे वडे काढून घेते आता. हे बघा माझे वडे सगळे झालेले आहेत. हे बघा किती छान एकदम मध्ये एकदम फुगल्यासारखे पुरीसारखे फुगलेले आहेत पुरे. हे बघा छान झालेत. आणि हीच चटणी केलेली आहे मी शेंगदाणा आणि खोबऱ्याची. आणि तुम्हाला जिरं जर चालत नसेल ना उपवासाला तर तुम्ही जिरं घालू नका, स्किप करा ते, नुसती चटणी ठेवा. तर आज मी साबुदाण्याचे हे चांगले टम फुगलेले वडे करून दाखवलेले आहेत चटणीसोबत. तर तुम्ही नक्की करा या महाशिवरात्रीला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.